नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की पित्त कायमचं बरं होतं का? ह्या पित्तावरती शंभर टक्के काही इलाज आहे का? ह्या पित्ताचा त्रास कायमचा बरा होऊ शकतो का? आता हा विषय घेण्यामागे कारणही तसंच आहे, कारण हा विषय किंवा हा प्रश्न वारंवार विचारला जातो की डॉक्टर खरंच पित्तावरती काही हुकमी इलाज आहे का? पित्त कायमचं बरं होतं का? कमेंट बॉक्समध्ये सुद्धा असे प्रश्न नेहमी विचारले जातात आणि म्हणूनच आज आपण हा विषय घेतलेला आहे, कारण पित्ताचा त्रास किंवा हायपर ॲसिडिटीचा त्रास असणाऱ्यांना हा त्रास किती भयानक होतो हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मग आंबट करपट ढेकर, जळजळ, मर मळमळ, डोकेदुखी किंवा मग अंगामध्ये कुठे कुठे आग होत राहणं, वारंवार तोंड येणं, उलट्या होणं, जुलाब होणं. आता त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जात नाही पित्ताची काय काय लक्षणं असतात ते, परंतु हा जो पित्ताचा त्रास आहे की गोळी घेतल्याशिवाय जेवण करताच येत नाही, पित्ताची गोळी नियमितपणे घ्यावीच लागते, असे जे क्रोनिक रुग्ण आहेत त्यांचं हे पित्त किंवा आम्लपित्ताचं, हायपर ॲसिडिटीचं हे जे पित्त आहे किंवा पित्ताचा कुठलाही त्रास आहे हा कायमस्वरूपी बरा होतो का, हा प्रश्न वारंवार विचारला जातो. आता वास्तविक ह्या प्रश्नाचं एका वाक्यात एका शब्दात उत्तर द्यायचं झालं तर निश्चितपणे असं देता येईल की हो, यस, पित्त कायमचं बरं करता येतं, पित्त कायमचं बरं होतं. आता हे कसं होतं काय आणि याचे काही कंडिशन्स आहेत का, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्यासाठी की हा जो चॅनल आहे हा आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक माहिती देणारा चॅनल आहे. जर तुम्हाला यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते जरूर प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून या चॅनलवरती नवीन काही व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. बरं चला मग आता हे पित्त कायमस्वरूपी बरं होतं हे कळालं. मग आता चटकन पटकन हे सांगा की मग कुठलं औषध घेतलं म्हणजे हे पित्त कायमस्वरूपी बरं होतं? आयुर्वेदात असं कुठलं औषध सांगितलेलं आहे की हे पित्त कायमस्वरूपी बरं करेल? तर बघा, आयुर्वेदामध्ये पित्त बरं करण्यासाठी अनेक औषधं आलेली आहेत, भरपूर औषधं आलेली आहेत. मग त्याच्यामध्ये आवळा असेल, ज्येष्ठमध असेल, वाळा असेल, मुस्ता असेल, वासा असेल, माका असेल त्याच्यामध्ये, किंवा मग तूप असेल आपलं, तर अशी अनेक औषधं आलेली आहेत. आता ही फक्त उदाहरणं दिलेली आहेत, फक्त एवढीच औषधं आहेत असं नाही, अनेक औषधं आहेत आणि ह्या औषधांपासून बनवलेली, एकत्रित कॉम्बिनेशन करून बनवलेली सुद्धा असंख्य औषधं आहेत. मग आता याच्यामधलं कुठलं औषध हे पित्त कायमस्वरूपी बरं करू शकतं? तर बघा, मी मा-, मागे आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पित्ताचं जे परम औषध आहे हे तूप आहे. म्हणजे काय की प्रत्येक जे दोष आहेत त्याचं एक परम औषध सांगितलेलं आहे. जसं वातासाठी तेल सांगितलं आहे, कफासाठी मध सांगितलं आहे, तसं पित्तासाठी तूप हे परम औषध सांगितले, म्हणजे काय श्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे रोज सकाळी रिकाम्या पोटी म्हणजे काही न खाता, नाश्ता न करता तुम्ही जर एक कपभर दूध आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप असं जर घेतलं तर निश्चितपणे पित्तासाठी ते परम औषध ठरणार आहे. आता आज त्याच्याही पुढे जाऊन मी काही गोष्टी पित्ताच्या संदर्भातल्या सांगणार आहेत, त्या अशा की तुम्हाला जर तुमचं पित्त कायमस्वरूपी बरं करायचं आहे तर मग काय केलं पाहिजे किंवा कुठलं एखादंच विशिष्ट औषध त्याच्यासाठी घेतलं तर होणार आहे का, आणि जर एखादंच विशिष्टच औषध हे पित्त बरं करू शकत असतं तर पित्त बरं करण्यासाठीची इतर औषधं कदाचित निसर्गाने तयारच केलेली नसती किंवा ती तयार झालीच नसती. मग एवढी औषधं तयार असण्याचं किंवा पित्तासाठीच वेगवेगळी औषधं असण्याचं कारण काय असेल बरं? तर त्याचं कारण असं आहे की आपल्या शरीरामध्ये वाढणारं हे जे पित्त आहे, हे पित्त, ह्या पित्ताला वेगवेगळे गुण सांगितलेले आहेत. हे गुण कुठले आहेत तर पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम असं शास्त्र सांगतं. आता हे म्हणजे नेमकं काय बघा की पित्त कोणकोणत्या गुणांचं आहे, तर पित्त हे सस्नेह आहे, म्हणजे पित्त थोडंसं स्निग्ध आहे. पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम, पित्त हे तीक्ष्ण गुणांचं आहे, पित्त हे उष्ण गुणाचं आहे, पित्त हे लघु गुणाचं आहे, पित्त हे विस्त्र म्हणजे दुर्गंधीयुक्त गुणाचं आहे. तसंच लघु विस्त्रम सरम द्रवम, ते द्रव आणि सर ह्या गुणाचं आहे. म्हणजे आता काय की पित्ताचे हे वेगवेगळे गुण आहेत आणि ह्या वेगवेगळ्या गुणांनी आपल्या शरीरामध्ये पित्त वाढत असतं. मग आता तुमच्या शरीरामध्ये पित्त नेमकं कोणत्या गुणांनी वाढलेलं आहे? समजा एखाद्याला जुलाब होत असतील तर कदाचित तिथे पित्त हे द्रवगुणाने किंवा सरगुणाने वाढलेलं असू शकतं. तुमचं वारंवार तोंड येत असेल तर कदाचित तिथे पित्त हे तीक्ष्ण गुणाने वाढलेलं असू शकतं. तुम्हाला मायग्रेनचा सारखा एखादा काही त्रास होत असेल तर कदाचित तुमचं पित्त हे तुमच्या तिथल्या उष्णगुणाने वाढलेलं असू शकतं. म्हणजे इथे पित्त कोणत्या गुणाने वाढलेलं आहे त्यानुसार आपल्याला त्याच्या विरुद्ध असलेलं, त्याच्या विरुद्ध गुण असलेलं कोणतं औषध घ्यायचं हे ठरतं. म्हणजे समजा तुमचं पित्त वाढून तुमचे केस पांढरे झाले असतील तर मग तिथे तुम्हाला आवळ्यासारखं, माक्यासारखं एखादं औषध घ्यावं लागेल. हेच जर तुम्हाला पित्त वाढून आम्लपित्ताचा काही त्रास होत असेल तर तिथे औषध बदलावं लागेल. तुम्हाला वारंवार तोंड येत असेल तर तिथे औषध बदलावं लागेल. तर थोडक्यात काय, तर तुमच्या शरीरामध्ये पित्त कोणत्या गुणांनी वाढलेलं आहे त्या गुणांच्या विरोधी काम करणारं द्रव्य किंवा त्या गुणाच्या विरोधी काम करणारं एखादं औषध किंवा एखादी वनस्पती बरोबर आपण सिलेक्ट करू शकलो तर मग तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर, तुमचा जो प्रश्न आहे की पित्त कायमस्वरूपी बरं होतं का, तर हो, जर असं औषध सिलेक्ट केलं तर निश्चितपणे पित्त किंवा पित्ताचा त्रास हा कायमस्वरूपी बरा होऊ शकतो. मग आता फक्त पित्ताचे गुण कोणते वाढलेत एवढं बघून जमणार आहे का? तर त्याच्याही पुढे जाऊन मी असं सांगेल की तुमचं पित्त शरीरामध्ये नेमकं कुठं वाढलेलं आहे, त्या पित्ताचं स्थान कुठले, त्याच्यानुसार सुद्धा ट्रीटमेंट बदलते. उदाहरणार्थ जर तुमचं पित्त शरीराच्या ऊर्ध्व भागामध्ये, वरच्या भागामध्ये वाढलेलं असेल तर कदाचित तिथे तुम्हाला वमन करावं लागेल आणि ह्या वमनातून जे काही कफ आणि पित्त बाहेर जाईल त्याच्याने तुमचं पित्त हे कायमस्वरूपी बरं होऊ शकतं. जर तुमचं पित्त शरीराच्या अधो भागामध्ये म्हणजे खालच्या भागामध्ये जास्त वाढलेलं असेल, तिथे खालच्या भागामध्ये काही त्रास असेल तर तुम्हाला कदाचित विरेचन करावं लागेल, म्हणजे जुलाब घ्यावे लागतील, त्याने तुमचा पित्ताचा त्रास कमी होऊ शकतो, पूर्ण बरा होऊ शकतो. किंवा समजा तुमचं पित्त वाताबरोबर वाढलेलं आहे किंवा वातामुळे वाढलेलं आहे तर कदाचित तुम्हाला बस्ती करावी लागतील, तर तुमचा जो काही पित्ताचा त्रास आहे हा कायमस्वरूपी बरा होऊ शकतो. जर तुमचं पित्त शरीराच्या वरच्या भागामध्ये वाढलेलं आहे, विशेषतः शिरोभागामध्ये ते जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तर कदाचित तुम्हाला फक्त नस्य केलं तरीसुद्धा तुमचं पित्त कायमस्वरूपी बरं होऊ शकतं. तसंच कशानेच तुमचं पित्त बरं होत नसेल, उष्ण वापरलं, शीत वापरलं, स्निग्ध वापरलं, वृक्ष वापरलं, म्हणजे सगळ्या प्रकारची औषधं वापरली, कशानेच आमचं पित्त बरं होत नसेल तर कदाचित तुमचं जे पित्त आहे हे धातुगत झालेलं असू शकतं, रक्तगत झालेलं असू शकतं. कदाचित तुम्हाला तिथे रक्तमोक्षणाची गरज असेल आणि केवळ एका रक्तमोक्षणानंतर सुद्धा तुमचं पित्त बरं होऊ शकतं. आत्तापर्यंत असे हजारो पेशंट बघितलेले आहेत की ज्यांचं पित्तच बरं होत नाही किंवा पित्ताच्या त्यां ज्यांच्या तक्रारीच बऱ्या होत नाही त्यांचं नुसतं एक रक्तमोक्षण केलं आणि पित्त पूर्णपणे बरं झालं, असा अनुभव वारंवार घेतलेला आहे. त्यामुळे पित्त कायमस्वरूपी बरं होतं का, तर निश्चितपणे होतं, पण पित्ताचे गुण आणि पित्ताचे स्थान म्हणजे पित्त कुठं वाढलेले त्यानुसार सुद्धा ट्रीटमेंट करावी लागते. एवढंच नाही तर पित्ताचा हेतूसुद्धा बघावा लागतो. हेतू म्हणजे काय की कारण. तर बघा इथे हेतूसुद्धा म्हणजे कारणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण आयुर्वेदाचं सूत्र असं आहे की हेतुलिंग औषध ज्ञानम स्वस्थातूर परायणम. स्वस्थातूर परायणम म्हणजे समजा मला एखादा रुग्ण बरा करायचा आहे तर मला तीन गोष्टींचं ज्ञान असणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. कुठल्या कुठल्या, तर हेतू, लिंग आणि औषध. म्हणजे हेतू म्हणजे काय, ते कारण. म्हणजे समजा एखादा आजार बरा करायचा आहे तर मला त्या आजाराचं कारण माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे समजा आता इथे पित्त, तर समजा मला पित्त बरं करायचं आहे तुमचं, तर मला तुमचं पित्त, तुमच्या पित्ताचं कारण ते कशाने वाढले, रात्री जागरणाने वाढलेलं आहे का, की दिवसा झोपल्याने वाढलेलं आहे, किंवा अतिमद्यपानामुळे वाढलेलं आहे, की खूप तिखट खाण्यामुळे वाढलेलं आहे, की खूप खारट खाण्यामुळे वाढलेलं आहे, किंवा अजून काही त्याची कारणं आहेत का, याचं ज्ञान मला असणं आवश्यक आहे. आणि मी ते तुम्हाला सांगणं की आता ही गोष्ट आपण टाळली पाहिजे हे अत्यंत गरजेचं आहे. हे झालं हेतू. त्यानंतर लिंग. लिंग म्हणजे काय, लक्षण, की तुमचं जे पि-, तुमचं जे पित्त आहे त्याची लक्षणं नेमकी काय आहेत, त्या लक्षणांवरून आपल्याला त्या पित्ताचं स्वरूप किंवा त्या पित्ताचे गुण समजू शकतात. म्हणून लक्षणंसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. आणि मग हेतू, लिंग, औषध, आणि मग तिसरं येतं ते औषध. याचा अर्थ औषधाचा जो रोल आहे हा वन थर्ड आहे, म्हणजे एक तृतीयांश आहे की औषधाचं ज्ञान तर गरजेचं आहेच आहे, परंतु त्याआधी त्या पित्ताची, त्या पित्तवाढीची, त्या पित्ताच्या त्रासाची कारणं काय आहेत आणि लक्षणं काय आहेत, आणि मग त्यानुसार मी तिथे कोणतं औषध सिलेक्ट करतोय हे हे जर सगळं जुळलं तर मग तुम्ही म्हणता तसं पित्त कायमस्वरूपी बरं होतं का? तर हो, पित्त कायमस्वरूपी बरं होतं. पण इथे मी थोडासा त्याच्यामध्ये सुधारणा करेल की पित्त नाही, पित्ताचा त्रास कायमस्वरूपी बरा होतो. मग आता पित्त नाही असं का? कारण पित्त हे आपल्या शरीरासाठी एक आवश्यक घटक आहे. वात, पित्त, कफ या तीन दोषांवरती आपलं शरीर चाललेलं आहे. जरी हे दोष असले तरी ते प्राकृत अवस्थेमध्ये आपल्या शरीरात असणं आवश्यक आहे. मग इथं पित्ताचं काय काम आहे? तर पित्ताचं काम आहे पचन. वेगवेगळ्या प्रकारचं पचन हे आपलं पित्त करत असतं आणि त्याच्यासाठी आपल्याला पित्त आवश्यक आहे. फक्त ते त्याचा बॅलन्समध्ये राहणं, ते खूप जास्त वाढणं किंवा खूप कमी होणं हे चुकीचं आहे, त्याने आजार होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच ते बॅलन्समध्ये ठेवायचं असतं. मग आता हे कायमस्वरूपी बरं होतं का? याचं काय उत्तर आहे? तुम्ही तर म्हणालात हे कायमस्वरूपी बरं होतं, तर याचं उत्तर असं आहे की हो, याचा त्रास कायमस्वरूपी बरा होतो. आता मग समजा तुम्ही पित्तासाठी समजा चिकित्सा घेताय, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेताय किंवा पंचकर्म तुम्ही केलं, याने तुमचं पित्त आता बरं झालेलं आहे, मग हे कायमस्वरूपी बरं झालं का? तर बघा, पंचकर्म करणं किंवा आयुर्वेद चिकित्सेने होतं काय, तर समजा एक उदाहरण देऊन सांगतो की एका नळाखाली एक बादली लावलेली आहे. आता ही बादली जोपर्यंत पूर्ण भरत नाही तोपर्यंत त्यातून पाणी खाली सांडणार नाही आहे. तसंच आपल्या शरीरात सुद्धा तुम्ही समजा कितीही अपथ्य केली, जागरणं केली, बाहेरचं खाल्लं वगैरे वगैरे सगळं, तरीही जोपर्यंत शरीरामध्ये दोष विशिष्ट मात्रेमध्ये वाढत नाही तोपर्यंत खरं तर त्याचा काही त्रास होत नाही. परंतु एकदा का ही मात्रा भरली, एकदा का ही बादली भरली की मग मात्र पाणी बाहेर जायला लागतं. तसंच मग मात्र इथे आजार निर्माण व्हायला लागतात. याला आयुर्वेदाने स्थानसंश्रय असा शब्द वापरला आहे. स्थानसंश्रय म्हणजे काय, ती पित्त एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, दुसऱ्या स्थानामध्ये गेलं आणि रोग निर्माण केला. आता ही अशी भरलेली बादली आपल्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटने किंवा पंचकर्माने आपण मोकळी करू शकतो. मग आता इथे पित्त बरं झालं का? तर हो, पूर्ण बरं झालं. पण आता हा पण काय, तर आता इथे बादली तर रिकामी केलेली आहे, पण जर तुम्ही नळ चालूच ठेवला तर कदाचित कालांतराने, महिन्याने, पंधरा दिवसाने, वर्षभराने, पाच वर्षाने, दहा वर्षाने ही बादली कधी ना कधी भरणार आहे आणि मग तुम्हाला पुन्हा एकदा ते पित्त, त्या पित्ताचा त्रास होणार आहे. मग आता त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर मी मगाशी जसं सांगितलं की इथे हेतू कमी करणं म्हणजे कारणं कमी करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आणि जे पेशंट रुग्ण तपास रुग्ण येतात त्यांच्या त्यांनासुद्धा मी नेहमी सांगत असतो की औषधं औषधाचा जो रोल आहे हा पूर्ण शंभर टक्के नाही आहे. औषधं काही प्रमाणात काही अंशी तुम्हाला ह्या आजारातून बरं करण्यासाठी मदत नक्की करतील, तुमचा आजार पूर्ण बरा करतील, परंतु तुम्हाला शंभर टक्के निरोगी राहायचं असेल आणि कायमस्वरूपी निरोगी राहायचं असेल तर आयुर्वेदाची दिनचर्या असेल, ऋतुचर्या असेल, ह्या पाळणं, काही माफक प्रमाणात पथ्य पाळणं ही अत्यंत गरजेचे आहेत. कारण जर आपण नळच बंद नाही केला तर कधी ना कधी बादली भरणार आहे आणि कधी ना कधी परत आपल्याला पित्ताचा त्रास होणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल की मग पित्त कायमस्वरूपी कसं काय बरं झालं, तर इथे हा निसर्ग आहे. निसर्गामध्ये तुम्ही काही अपथ्य केलं तर शरीरामध्ये दोषसंचय होणार आहे आणि पुन्हा त्रास होणारच आहे. परंतु जर अशा प्रकारे पूर्ण पित्त समजा ती बादली भरलेली आहे, ती पंचकर्माने औषधांनी आपण रिकामी केली आणि नळसुद्धा बंद केला, म्हणजे अपथ्य केलं नाही किंवा दिनचर्या ऋतुचर्या व्यवस्थित पालन केली तर निश्चितपणे पित्ताचा त्रास हा कायमस्वरूपी बरा होतो, निश्चितपणे होतो. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. या संदर्भात तुमच्या काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.